रसिक मित्र हो, एका अनामिक लेखकाची ही छोटीशी कथा मी आपल्याला ऐकवतो आहे. मी दत्ता सरदेशमुख. वैज्ञानिकदृष्ट्या या कथेतला भावार्थ योग्य की अयोग्य याबद्दल मला खरंच काही कल्पना नाही, पण जी गोष्ट मला भावली ती मी तुमच्यासमोर मांडतोय एवढंच. तर ऐकूया ही कथा अनामिक लेखकाची. शीर्षक आहे दाढी. आज सकाळी बेसिनसमोर दाढी करण्यासाठी मी उभा होतो. बेसिनवरच्या आरशात पाहिलं, चार दिवस दाढी करायचा कंटाळा केला, त्यामुळं दाढीचे खुंट वाढले होते. दाढीच्या खुंटावर हात फिरवत होतो आणि इलेक्ट्रिक शॉक बसावा तशी एक गोष्ट स्मरणात आली. आमच्या बँकेत अकाउंट्सला काम करणारा अधिकारी प्रमोद गाडगीळ याची काही महिन्यापूर्वी आई वारली, म्हणून त्याच्या घरी त्याला भेटायला गेलो होतो. बोलण्याच्या ओघात काहीतरी वैद्यकीय विषय निघाला, डॉक्टर, पेशंट, हॉस्पिटल्स वगैरे वगैरे असा. तर सध्याचे डॉक्टर्स, त्यांच्याकडे येणारे भरमसाठ पेशंट्स, त्यामुळं डॉक्टरांची पेशंटच्याबद्दल होणारी दिरंगाई, निष्काळजीपणा, पैसे कमावण्यासाठी पेशंटला हॉस्पिटलाइज करून डांबून ठेवण्याची सध्याची वैद्यकीय व्यवसायातली वाढती वृत्ती वगैरे वगैरे. प्रमोदनं त्यावेळी एका हॉस्पिटलमध्ये घडलेली एक सत्य घटना मला सांगितली होती. रसिक श्रोते हो, स्थळ, काळ, वेळ आणि नाव या कथेतलं संपूर्णतः काल्पनिक आहेत, पण घटना सत्य आहे. पुण्यातल्या एका प्रतिष्ठित डॉक्टरांचं भलं मोठं hospital, I C U ward. Nityanand अठ्ठावीशीचा, पुण्यातला सॉफ्टवेअर इंजिनियर. त्याचे वडील रामानंद, वय वर्ष अडुसष्ट, शासनाच्या पाटबंधारे खात्यातून निवृत्त झालेले अधिकारी. बी पी आणि शुगरचा त्यांना त्रास, त्यामुळं त्यापाठोपाठ हार्टचं दुखणं आलेलं. छातीत पेन होऊ लागले म्हणून पंधरा दिवसांपूर्वी दवाखान्यात त्यांना ॲडमिट केलं होतं. ॲडमिट केल्यानंतर दोन तीन दिवसातच लगेच त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलं होतं. व्हेंटिलेटर लावूनसुद्धा दहा दिवस होऊन गेले होते. नित्यानंदच्या हॉस्पिटलच्या सकाळ, दुपार, संध्याकाळ वाऱ्या चालूच होत्या. नित्यानंदाच्या कुटुंबातली मंडळी आलटून पालटून त्यांच्या सोयीनुसार पाळी लावून दवाखान्यात थांबत होती. रामानंदाच्या तब्येतीत म्हणावी तशी काही सुधारणा होत नव्हती. नित्यानंदची घालमेल चालू होती. वडिलांना लवकर बरं वाटावं, त्यांचा व्हेंटिलेटर काढून टाकला जावा, I C यूमधून जनरल रूममध्ये लवकरात लवकर वडिलांना शिफ्ट केलं जावं, अशी त्याची मानसिकता होती आणि हीच त्याची मनोमन इच्छाही होती. रोज सकाळ दुपार डॉक्टरांचे राऊंड होत होते.
Patient is not responding that much, but we are trying our best. एवढंच उत्तर नित्यानंदला रोज डॉक्टरांच्याकडून मिळत होतं. रामानंदाच्या शेजारच्या बेडवर खेडेगावातला एक पेशंट ॲडमिट होता. त्या पेशंटबरोबर त्या पेशंटच्या नात्यातलेच एक सत्तरीला आलेले म्हातारे गृहस्थ अटेंडंट म्हणून आले होते. वडिलांसाठी नित्यानंदाचा तुटणारा जीव आणि त्याची घालमेल हे आजोबा रोज निहाळत होते. व्हेंटिलेटर लावून दहा दिवस होऊन गेले तरीही वडिलांच्या तब्येतीत फरक पडत नाही म्हणून नित्यानंद हताश झाला होता आणि वडिलांच्या पायाशी बेडवर बसला होता. शेजारच्या पेशंटजवळ खुर्चीवर बसलेले ते खेडेगावातले आजोबा नित्यानंदाच्या जवळ गेले. ते नित्यानंदाला म्हणाले, बाळा, आपल्या वडिलांसाठी खूप करतोयस तू. गेले आठ दिवस मी बघतोय रोज तुला. वडिलाची एवढी काळजी करणारी पोरं या जमान्यात मिळणं लई कठीण होऊन बसलंय बघ. तसा तुझा बा लई भाग्यवानच म्हणायचा. मी जरा बोलू का तुझ्या संगट तुझ्या बापाच्या तब्येतीविषयी? नित्यानंद म्हणाला, बिंदास बोला आजोबा. आजोबा म्हणाले, पोरा, तुझ्या बाला ॲडमिट करून बारा पंधरा दिवस झाले का? हो, बारा दिवस झाले. ह्यो व्हेंटिलेटर लावून दहा दिवस होऊन गेले ना व? हो, दहा दिवस होऊन गेले. आज अकरावा दिवस. मग या दहा दिवसात तुझ्या बाची दाढी वाढायला पाहिजे ना व? हो, वाढायला पाहिजे. मग तुझ्या बाची दाढी दहा दिवसात वाढली का? नाही, अजिबात वाढलेली नाही. त्यांना ॲडमिट करताना जेवढी दाढी होती त्यामध्ये वाढ झालेली नाही आहे. नित्यानंद बाळा, मला जेवढं कळतं तेवढं मी बोलतोया. अरे आम्ही खेड्यागावची आडगी अशिक्षित माणसं आहे. विश्वास ठेव अगर ठेवू नगस, माणूस जित्ता असला तरच त्याची दाढी वाढतीय. प्रेताची दाढी वाढत नाही बाळा, प्रेताची दाढी वाढत नाही. नित्यानंद डोक्याला हात लावून मटकन खाली बसला. काही क्षण तसेच निघून गेले. आजोबांनी प्रेमाने नित्यानंदच्या पाठीवरून हात फिरवत त्याला धीर दिला. नित्यानंद उठला. त्यानं आजोबांच्याकडे विलक्षण नजरेनं पाहिलं आणि त्या नजरेत आजोबांच्या अगाध ज्ञानाबद्दल आदर होता, स्वतःबद्दल कीव होती, डॉक्टरांच्याबद्दल प्रचंड राग होता. नित्यानंदच्या त्या नजरेत या सगळ्या संमिश्र भावना आजोबांना जाणवत होत्या. नित्यानंदच्या मनात सर्रकन एक विचार येऊन गेला.
काय भुललासी वरलिया रंगा. नित्यानंद क्षणाचाही विलंब न लावता ड्युटीवर असलेल्या सिस्टरला त्यानं जोरात हाक मारली. त्याच्या आवाजातला जोर ऐकून सिस्टर धावतच नित्यानंद समोर येऊन उभी राहिली. Sister, yes sir. Remove the ventilator. दाढी ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक अनामिक, सौजन्य अभिजित अणदूरकर, पुणे. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.